नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाविकास आघाडीत कोणीही मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ नाही. जागा वाटपाचा निर्णय क्षमतेनुसारच होणार. तर महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहे. निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होणार असल्याचं काँग्रेस नेते प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी बुधवारी स्पष्ट केले आणि गांधी भवन येथे काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठकही पार पडली. विधानसभा काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेश कार्यकर्ता माजी मंत्री नसीम खान, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत आदी उपस्थिती होती. आणि बैठकीनंतर बोलताना पटोले यांनी महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा पक्षांनी 16 रोजी मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेतला. तर या निर्णयामुळे मेळाव्यात तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहिले होते. आणि उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यावर बोलताना पटोले म्हणाले की उद्धव ठाकरे हे काही प्रथमच दिल्लीला गेलेले नाही, ते याआधीही गेले होते. दिल्लीला काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांसह सोनिया गांधी यांनीही त्यांना भेट दिली. या भेटीमुळे वेगळे अर्थ काढण्याची गरज नाही. सोनिया गांधी देशातील महत्त्वाच्या व्यक्ती आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली देशात दोनदा काँग्रेस प्रणित UPA सरकार होते. त्यामुळे उद्धव ठाकरे भेटत असताना तर त्यांना त्यात गैर काय नाही आहे, असा सवाल देखील पटोले यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.